माझ्या चॅनलवर मी आहे Nirmala Pathade आणि तुम्हाला अगोदर मोर दाखवते, ते पळून चाललेत. आधी मोर बघा, जवळ आलते माझ्या. तर इकडं भरपूर लांडोरणे आहेत, मोर पण आहेत आणि या ह्या टायमाला वावरात येत असते ते. आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मी वावरात आले होते. त्याच्यावरची पुढं पुढं पात तीच ढिगल्यावर उघडे झाले होते ना, तर त्याच्यासाठी. तर तुम्ही अगोदर मोर बघा कसे पळत आहेत. किती नंबरला थांब बॅक कॅमेरा. तिथं बांधावर जाऊन उभं राहिले मोर ना. आपल्या इकडं ह्या टायमाला लय मोर दिसतात आणि सकाळ सकाळी तर आले होते कांद्यावर पात टाकायला, जिथं जिथं उघडं पडलं तिथं तिथं. आज थोडी तब्येत बरोबर नाही आहे, तब्येत डाऊन झाली, तर दुपारून घरीच आराम केला आहे. सूर्य बघा कसा चमकतोय. तर टाकले दोन्ही पण ढिगल्यावर पात उली उली पांगून. आणि आज काय झालं काय नाही काय माहिती, इतकं डोकं तेन पूर्ण पॅक झाले ना, नको नको झाले आज. तर असं वाटू राहिले लगेच झोपून घ्यावं. इथं नाका डोळ्यातून गरम वाफा निघू राहिली, थोडीशी ताप पण वाटते. एवढ्यातले वसवस झाली, पळपळ झाली, त्याच्यामुळे झालं असन. कारण आज दुपारून घरी राहिले आणि लगेच दुखणं आले आणि झालं, म्हणजे घरी राहिले का इसवलं का दुखणं येणार आहे 100%. तर चला, उद्या आहे लग्नाचं, तुम्हाला तर माहिती आहे, लग्नामुळं घाई घाई काम आवरायचं, म्हणजे रानातले काम उरकून घ्यायचं चाललं आहे. तर उद्या आहे लगन घरी सवाष्णी, त्याच्यामुळं उद्या सुट्टी आहे. पण उद्याचा ब्लॉग खूप छान होणार आहे, तर ब्लॉगला कंटिन्यू राहा. उद्याची उद्या कळणंच आहे का नाही. आणि हे आजचा शॉर्ट पण त्यातच टाकणार आहे आता, कारण आता काय ब्लॉग कंटिन्यू करू शकत नाही मी. तर झाली पाट टाकून आणि जायचं आहे आता घरी. तर घरी नाही जाता उद्याच्या कार्यक्रमाला, सवाष्णीच्या कार्यक्रमाला बाया सांगायच्या. तर मग मी आधी आहे ना आता सवाष्णी सांगून येते. इकडून वरती घर आहेत ना वावरास तिकडं, तुम्ही तर बघतातच दरवेळच्या ब्लॉगमध्ये. तर त्यांना सगळ्यांना सांगायला सांगितलं, तर येते सांगून. आणि तशी गाडीवरच आलेली होते, त्याच्यामुळं काही अडचण नाही एवढं. पै पै म्हणले असते तर मी बळच गेले नसते आता, कारण मला जायची पण आवश्यकता राहिलेली नाही आहे चलायची.
आम्ही कोणाला घेऊन चाललेत काय ना. तर इथं आपली मैना उभी केली होती वाटाला. तर चला मग भेटू पुढं, ब्लॉगला कंटिन्यू राहा. ताई तिथंच आहेत का? उद्या सवासणीचं सांगितलंय हो तिकडं. ते आमच्या पुतण्यास लग्न नाही का? आमच्या पुतण्यास लग्न नाही का? हा, त्या उद्या सवासणी आहेत. हा, मयूर वहिनी तुम्ही दोघी पण. बरं बरं. चला, जसं की तुम्हाला सांगितलं काल सवासणीचा कार्यक्रम आहे तिथं लगन घरी, तर स्वयंपाकाला जायचं आहे. तर निघालो आहे आता स्वयंपाकाला. जस्ट आवरून सकाळी इथलं घरचं पण सगळं काम आवरले आणि आता निघालो आहे स्वयंपाकाला. दरवाजा बिरवाजा लावला आहे, चाललो आहे आता. तर उन्हामुळं चमकतही दिसत नाही. तर चला भेटू तिथे गेल्यावर दाखवते तुम्हाला. हा तर चला, आलो सवासणी जेवून आणि लगेच साडी चेंज केली. आता चाललो आहे शॉपिंगला. तर शॉपिंगला कुठं चाललो आहे तुम्हाला तिथे गेल्यावर कळेलच. आणि ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर काय काय शॉपिंग होईल ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसन. तर चला मग तोपर्यंत बाय. यांना सोडायला लावले मी याच्या तीसगावपोत, यांना तीसगावपोत सोडायला लावले. हे निघाले तीसगावपोत सोडायला. तर चला मग राहा तसं ब्लॉगला कंटिन्यू, भेटू पुढं. तर चला आलो आणि तिसगावमध्ये यांनी सोडलं आणि लगेच गाडी लागली. गाडी ताबडतोब लागली, पण इथं करंजीमध्ये येऊन थांबली जेवायला. जेवण्यासाठी स्टॉप घेतला आहे.
फुटाणे, शेंगदाणे, बिस्किट.
आणि ते काकडी एक नवरा होता, त्यांनी बघितलं कॅमेरा माझा धरलेला, तो हसत होता माझ्याकडे बघून. त्याला वाटलं असेल नेमकं यांचं काय चाललंय. तर चला आता भेटू पुढं ब्लॉगमध्ये गेलं नाही का नाही. निघाली करंजीतून गाडी. आता डायरेक्ट तिथं गेल्यावरच ब्लॉगला कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवणार अशी काय काय होतंय, कसं कसं होतंय. आता तर उशीर खूप झालेला आहे आणि आता वाजले 2:30 2:45 वाजत आले. आता किती वेळ जायचं, किती वेळ बघायचं आणि किती वेळ मागायचं असं होणार आहे. पण विलाज नव्हता. उद्यापासून परत कामाला ड्युटी चालू आहे, सुट्टी भेटणार नाही म्हणलं चला जाऊ द्या, काही हो थोडं उशीर का होईना यायला, पण आजचा दिवस चान्स जायला. तर मग चाललो आहे बसमध्ये आणि जाऊबाई दोघे चाललेलो होतो. पुढं त्यांची बहीण येणार आहे ना, कारण त्यांना थोडं साड्यातली माहिती पण आहे. आणि काय होतं ना, दरवेळेस आम्ही साड्या घेतल्या का घरी आलं का असं वाटतं, एकदा घातली का परत असं वाटतं यायला आपल्याकडून साडी घ्यायला चुकली, आपण अशी नव्हती घ्यायला पाहिजे, तशी पाहिजे होती, असं म्हणजे माणसाचं मन बदलत चाललं. त्याच्यामुळं मग त्या म्हणल्या तुम्ही या मिळून तर मग त्याच्यामुळं आम्ही सोबत त्या पण सोबत येणार आहेत. तर चला पुढे गेलो तुम्हाला दाखवू. तोपर्यंत ते स्टेट बँकेपाशी आणि आता रिक्षाने हे करू राहिलं. इथून रिक्षा केली आणि इतका उशीर होऊ राहिला. आता वाजले 3:15. आता माहीत नाही किती वेळ लागेल, किती वेळ किती वाजता मागे येऊ. तर चाललोय आता. फायनली आलो तिथं. आता दुकानात एंट्री होणारच आहे लगेच. तर चला बघू. तर दुकानात गेलो. दुकानात गेल्यानंतर आहे ना इथं बघताच असं कळलं आज बाजार तर होताच. बाजार असल्यामुळं गर्दी पण खूप आणि बाहेरच उभा राहिलो आम्ही 5 मिनटं गर्दी पाहून. म्हणलं बापरे, एक तर आलो उशिरा आणि टेन्शन आलं, एवढ्या गर्दीत व्यवस्थित दाखवते का आपल्याला, हा चॉईस होईन का, असं अनेक मनात प्रश्न उभे राहिले.
तर गर्दी बघा.
पण दाखवले त्यांनी, पण भरपूर क्वालिटी दाखवल्या. आणि हे बघा जिकडं तिकडं म्हणजे प्रत्येक वेगळे वेगळे पॅटर्न वेगळे वेगळे ठिकाणी दाखवत होते. म्हणजे हजाराच्या आतले एकीकडं, 2-3 हजाराच्या एकीकडं, नवरीचं बस्ता एकीकडं, असे वेगळे वेगळ्या रूममध्ये दाखवत होते. पण ते त्यांनी मग व्यवस्थित दाखवलं. पण आपल्याला काय होतं ना, दुकानात गेलं की प्रत्येक ताईंचं तसंच असतं की काही चॉईस होतं आहे, काही नाही होत. आणि लवकर तर चॉईस होतच नाही बायांना. एवढं टाकलं ना समोर तर त्यांना लवकर चॉईस होत नसतं. तर कशी तरी घेतली. तिथं मोबाईल चालू करायला अलाउड नव्हता, पण मी थोडासा केला, घेतली ना आणि बाहेर आलो. तर बाहेर आल्यावर मग मार्केटमध्ये गेल्यावर तर काही वेगळं वेगळं दिसतं, काही पण घ्यावंशीच वाटतं, पण वेळच नव्हता घ्यायला. तर जाऊबाईची बहीण आलेल्या होत्या आम्हाला साड्या घेऊन द्यायला, तर त्या पण आमच्यासोबतच होत्या. मग पुढं हिला पोरीला ड्रेस घ्यायचा होता जावाच्या, मग तिकडं थांबलो. तिथं चाललो होतो फिरत फिरत असं म्हणजे मार्केटमधून बघत बघत. तर बघा किती स्टॉल लागलेले, किती असं म्हणजे मार्केटमध्ये गेल्यावर काय घ्यावं आणि काय नाही असं होतं. पण वेळ अभावी काहीच बघितलं नाही.
तसंच गुपचीप म्हणजे निघून आलो असं झालं. आणि काही खायलासुद्धा वेळ भेटला नाही. तर असं पहिल्यांदा झालं आहे की मार्केटमध्ये कुठं काही आणायला गेलो आणि काही खाल्लं नाही. पण आता जाऊ द्या, वेळ नसल्यामुळं आहे का नाही. तर आलो मग पुढं आणि मार्केटमध्ये स्टॉल आणि ते तर खूप छान होते बरं का. दुकानात पण असते तर, पण हे पण खूप छान निघते, तर क्वालिटी त्याची ती खूप छान असते. तर इथं ड्रेस घ्यायचा होता, तर चप्पलची दुकान, चप्पल पण बघायची होती, काहीच बघितलं नाही. फक्त म्हणजे डोळे झाकून चालल्यासारखी गंमत झाली होती. असं बळच मन ओढत नव्हतं, बळच बळच मन ओढून आलो कसं तरी निघून. आणि <clears throat> तिथं पायपुसण्या होत्या, तर ते त्यांच्या बहिणीची सासू होती सोबत, तर मग त्या बघत होत्या पायपुसण्या घेण्यासाठी त्यांना. आणि मग आलो ड्रेस घ्यायला, तर इथं वेगवेगळ्या प्रकारचे घागरेन बिगरेन गोगलन काही पण मार्केटमध्ये गेलं ना की काही नवीन दिसतं माणसाला आणि माणसाचं मन वळतं. पण काल आमच्या बाबतीत तसंच झालं, म्हणजे झालं तरी आम्ही आमच्या मनाला आवरलं असं झालं. काहीच घेतलं नाही दुसरं आणि काही बघितलं सुद्धा नाही. तर काय म्हणजे नगरला जाऊन एक दृष्टीने फक्त काही उपयोग पण झाला नाही, कारण गेलो आणि फक्त साड्याच घेऊन आलो, बाकी काहीच घेता नाही आलो. वेळच नव्हता तर काय करणार. इथं फणस असं म्हणजे आता फ्रूट पण लागलेले असतात ना, फ्रूटचे स्टॉल बिल ते सगळे लागलेले असते, तर आंबे वगैरे, पण काहीच म्हणजे घेतलंच नाही. तर इथं घेतला, मग शिरलो मुलीला ड्रेस घ्यायला, तर इथं पण आतमध्ये मोबाईल चालायला परमिशन नव्हती, तर इथंच मग मी स्टॉप केला, म्हणलं जाऊ द्या आता आहे ना.
नाही नाही, बंद करायचं आतमध्ये गेलं.
मग घरी पार डायरेक्ट घरी निघायच्या वेळेस ब्लॉग घेतला बसमध्ये. तर बसमध्ये चढल्यावर पण बसमध्ये गाडीनं बस पण म्हणजे जागा नाही, सॉरी, फुल झालेले एकदम. तर वरती पण बसायला होतं त्याला आणि खाली पण, तर खाली फुल झाली होती, वरती फुल झाली होती. मी पण थोडंसं वरती बसले मग, आणि त्या राहिल्या होत्या खालीच उभा, पोरगी खाली होती म्हणून. <clears throat> आणि असं करता करता आलो.
तर चला, का ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलंच, याला रात्री काल दुपारी तिकडे गेलेलो नगरला. तर रात्री यायला खूप उशीर झाला, 7:30 7:45 वाजले, कारण इथंच उशीर झालेला होता. इथं निघायलाच 1:30 वाजला होता आणि तिथून मग तेजगाव जायचं, तेजगाववरून गाडी लागायला परत करंजीत कंडक्टरने स्टॉप घेतला, तिथं पण एक तासभर गेला चांगला. म्हणजे आम्हाला नगर पोच जाऊस तर, नगरमध्ये जाऊस तर आणि दुकानात जाऊस तर 3:30 3:45 वाजले होते. तर घाई घाई मग गेल्यावर एक तर आपल्याला एवढं पैसे घालायचे असतात आणि थोडक्यात मग एवढी घाई घाई करून जमत नाही ना.
पटपट बघून कसं लवकर उचलून आणणं योग्य नाही, मग थोडा वेळच लागतो तिथं. तर बघायला त्याला टाईम लागला आणि मग यायला उशीर होत होता, म्हणून आम्ही तिथंच आम्हाला जवळजवळ 6 वाजता आले होते दुकानातच. मग आम्ही जास्त वेळ काही कुठे घातला नाही, बाकी काही खरेदी केली नाही, फक्त साड्या घेतल्या. आणि साड्या घेतल्या आणि लगेच डायरेक्ट आलो. तर मग बस लागायला इकडे यायला परत इथं तिसगावात आलं, तिसगावातून उतरले यायला घरी घरी यायला चांगले अंधार पडला, 7:30 7:45 वाजले होते घरी यायला पण. मग त्याच्यामुळे रात्री काय ब्लॉग कंटिन्यू केला नाही, तर आत्ता कंटिन्यू करते. आणि तुम्ही म्हणता की मग ताई का कशी घेतली काय असं तसं विचारतानाच, तर घेतलेली आत्ता नाही दाखवू शकत, कारण येताना स्टिच करायला टाकली, वेळ नाही, परत वेळ नाही आहे तिसगावला जायला नाही आणि कशालाच नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपले कांदे भरायचं भुसाऱ्यात भरायचे काम चालू आहे, त्याच्यामुळं मग जायला परत दिवसच नव्हता आमच्याकडे एक पण सगळे एंगेज होते. आता राहिले ते एक तर लग्नाचे दिवस थोडे आणि त्यातली त्यात आमचे कांदे भरायचं काम चालू. मग कधी जाणार परत टीच करायला टाकायला कधी, ते मग परत मशीनवाल्या पण सांगतात प्रॉब्लेम झाला नाही अमकं नाही, एवढं अर्जंट टाकलं एवढं अर्जंट कोणी देतच नसतं. त्याच्यामुळं मग येता येताच लगेच टाकले, म्हणलं जाऊन द्या आधी ना याच्यात याला टीच बीच करून घरी आलं ना आणायच्या वेळेस आणायला काही नाही, मग हळदीच्या दिवशी म्हणलं तरी घेऊन येतात ते जाऊन, म्हणून मग ते टाकले तिकून तिकडंच. तर साडी काय आत्ता तुम्हाला नाही आहे ब्लॉगमध्ये दाखायला. आणि तर आता आवरलं आहे घरचं काम बी. आणि सकाळी उठल्यावर मग काल थोडं थकल्यावर काल भरपूर धावपळ झाली, तिथं स्वयंपाक आणि ते करून जेवणं बिवणं करूस तर ते करूस तर भरपूर धावपळ झाली. तिथून इथं घाई घाई आलो, इथून साड्या बदलून नगरला गेलो, तर लईच म्हणजे जास्त धावपळ झाली. मग सकाळी उठायला थोडं लेट झालं. आता आवरलं आहे काम सगळं आणि आता जायचं आहे कांदे भरायला. ड्युटी सुरू झाली परत, अजून 5-6 दिवस ड्युटी आहे. 5-6 दिवस म्हणजे तशी आम्हाला 7-8 दिवस, 7-8-10 दिवस लागणार आहेत, पण लग्नाच्या अगोदर 2-3 दिवस सुट्टीच घ्यावं लागेल, 2 दिवस का होईना. त्याच्यामुळं मग 2-4 दिवस काय होते तेवढे एक दोघीचे भरून घेऊ म्हणून चालली आता पळपळ. तर आता आवरलं, निघालो आम्ही. तर चला मग असा होता आजचा आमचा आपला ब्लॉग. तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर विसरू नका. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.